माहिती नाही त्या क्षेत्राविषयी बोलू नका.
थांबा थांबा थांबा. नमस्कार, मी संदीप देसाई. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत राज्याची उपराजधानी nagpur शहरामध्ये. nagpur जिल्ह्यामधले उमेदवार कोण आहेत, नागपूरकरांच्या, nagpur जिल्ह्यातल्या नागरिकांच्या नेमक्या अपेक्षा उमेदवारांच्याकडून काय आहेत, ज्या पक्षांची सत्ता होती, ज्या लोकप्रतिनिधींना 2019 ला निवडून दिलं होतं, त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण केल्या का, त्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या का, या सगळ्याचा आढावा आपण घेणार आहोत आणि नागपूरकरांचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच nagpur आपण बघितलं तर राज्याच्या राजकारणातलं एक हॉट डेस्टिनेशन आहे, कारण माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांचा मतदारसंघ पण इथंच आहे, nagpur दक्षिण पश्चिम. त्याचबरोबर माजी गृहमंत्री त्यांचा मुलगा सुद्धा या रणांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते नितीन राऊत सुद्धा आपल्याला या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांचा nagpur उत्तरमधून ते आपली निवडणूक लढवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावनेरमध्ये सुद्धा काँग्रेसचे दिग्गज नेते या सगळ्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि त्यामुळे nagpurच्या विशेष लढतींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे, कारण सावनेरमध्ये सुनील केदार यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आणि या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर संघाचं मुख्यालय nagpurमध्ये आहे, त्याचबरोबर दीक्षाभूमी nagpurमध्ये आणि nagpurचं नाव संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्याचा आढावा आपण घेणार आहोत आणि लोकांचे प्रश्न काय आहेत, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, nagpur शहरातल्या नागरिकांचे प्रश्न काय आहेत, हे सगळं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मात्र सुरुवात करणार आहोत nagpur मधल्या एका तडक्यानं, पूर्व विदर्भातल्या एका लोककला प्रकारात झाडीपट्टीनं सुरुवात करणार आहोत. ते कलाकार आपल्या सोबत आहेत आणि सुरुवात करूया नागपुरी तडक्यानं.
हो, ए nagpur, nagpur चला, nagpur दर्शन, nagpur, nagpur आहे का कोणी nagpur?
काय का nagpur, काय का nagpur nagpur करून आला?
अबे बैताळा, क्या आयबे म्हणते?
हा हा, nagpur चला रे पोट्यानो, nagpur चला रे, nagpurला चला बे पोट्यानो, nagpur,
काय मग?
nagpur चला रे,
ए nagpurला चला बे पोट्यानो, nagpurला चला बे.
nagpurला चला बे पोट्यानो, nagpurला चला बे.
पोहे खावाले तरी पोहे खाऊया, पोहे खाऊया,
खाऊया तरी पोहे खाऊया,
समोसे खाऊया तरी समोसे खाऊया,
समोसे खाऊया तरी समोसे खाऊया,
हे मटन खाऊया, सावजी मटन खाऊया.
मटन खाऊया तरी मटन खाऊया.
आ
आणि तोंडाले झोंबलं तर मग
संत्र खाऊया, तोंडाला झोमलं तर मग संत्र खाऊया. nagpur चला रे पोट्यानो, nagpur चला रे, nagpur चला रे पोट्यानो, nagpur चला रे. हो.
काय बे nagpur nagpur फक्त खावाले nagpur जायचं आहे का बे?
हो.
तुझ्या nagpurात आहे का बे?
ऐक काय अबे बयाळा वांग्या, ऐक मग. याहो याहो सगळे जण जाऊ गणेश टेकडीला. याहो या
हो या हो सर्वे जन जाऊ गणेश टेकडीला.
याहो याहो सर्वे जण जाऊ दीक्षा भूमीला.
हो या हो सर्वे जन जाऊ दीक्षा भूमीला.
ए ताजबाग पाहूया आणि रामटेक जाऊया. ताजबाग
पाहूया आणि रामटेक जाऊया.
ए.
अगदी जबरदस्त सादरीकरण केल्याबद्दल टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या लोककलाकारांचं स्वागत करूया. आणि